नमस्कार, मी जितेंद्र सुधाकर बजाज. कोकणचे वैभव असलेल्या सागर डिजिटलच्या आजच्या बातमीपत्रात आपले सर्वांचे स्वागत. नववर्षाची सुरुवात हो न्यारी, समृद्धीने सजवा आपली गुढी, या शुभेच्छांसह पाहूया आजच्या ठळक घडामोडी. रत्नागिरी-सिंधुदुर्ग मतदारसंघासाठी महायुतीच्या उमेदवाराची प्रतीक्षा संपणार. केंद्रीयमंत्री नारायण राणे यांनी घेतला विनायक राऊत यांचा समाचार. रायगडात अपघाताचे सत्र सुरूच, तीन अपघातात सात जणांचा मृत्यू आणि मतदार जनजागृतीसाठी स्वयंसेवी संस्थांसह कलावंतांचीही साथ. आता पाहूया सविस्तर बातम्या. रत्नागिरी-सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील भाजप उमेदवाराचे नाव येत्या दोन ते तीन दिवसात जाहीर होईल. हा मतदारसंघ आमचा आम्हाला मिळाला पाहिजे अशी आमची मागणी आहे, असे केंद्रीयमंत्री नारायण राणे म्हणाले. योग्य वेळी उमेदवार जाहीर होईल आणि आमचाच उमेदवार जिंकेल असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. केंद्रीयमंत्री नारायण राणे रत्नागिरी-सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात ठाण मांडून बसले आहेत. कार्यकर्त्यांशी ते संवाद साधत आहेत. पक्षाचा नेता म्हणून मी सध्या फिरतोय, आमच्याकडे आदेश देत नाही, नाव जाहीर होतं असे राणे यांनी म्हटले आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरी-सिंधुदुर्ग मतदारसंघाचा महायुतीच्या उमेदवाराची घोषणा अद्याप झालेली नसली तरी भाजपने या मतदारसंघावर आपली दावेदारी केली आहे. त्यातूनच राजापूर विधानसभा मतदारसंघासाठी ओणी येथे आयोजित कार्यकर्ता संवाद मेळाव्यात राणे यांनी प्रचाराचे रणशिंग फुंकले.
योग्य वेळी उमेदवार जाहीर होईल आणि आमचाच उमेदवार जिंकेल अशी परिस्थिती आहे.
दादा, दादा.
उपस्थिती पाहताय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, रामनवमी, गुढीपाडवा व रमजान ईद या सणानिमित्त खोपोली पोलीस ठाण्यात शांतता बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. सण उत्सव शांततेत साजरे करावेत असे आवाहन यावेळी करण्यात आले. शांतता बैठकीला उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांनी मार्गदर्शन केले. यावेळी पोलीस निरीक्षक शीतल कुमार राऊत व इतर अधिकारी, त्याचप्रमाणे जयंती महोत्सवाच्या मंडळांचे कार्यकर्ते उपस्थित होते. आगामी सणांचे दिवस आणि होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासन अलर्ट मोडवर आहे. त्यातूनच जिल्ह्यात पोलीस संचलन करण्यात येत आहे. रत्नागिरी जिल्ह्यात खेडमध्ये पोलिसांनी रूट मार्च काढत संचलन केले. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी राजन सस्ते, वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन भोयर यांच्यासह क्युरिटी फोर्स, जिल्हा राखीव पोलीस दल तसेच खेड पोलीस सहभागी होते. हा रूट मार्च सशस्त्र पद्धतीने काढण्यात आला. मतदार जनजागृतीसाठी स्वयंसेवी संस्थांसह कलावंतही मैदानात उतरले आहेत. रत्नागिरी सायकलिस्ट क्लब व जिल्हा प्रशासनाच्या सहकार्याने मतदान जनजागृती करणारी सायकल रॅली काढण्यात आली. क्रिकेटपटू प्रवीण आमरे तसेच अभिनेते सचिन आणि अभिनेत्री सुप्रिया पिळगावकर यांनीही मतदारांना साथ घातली आहे.
तुमच्या प्रत्येकाचं एक एक मत महत्त्वाचं आहे. आपल्या मतानेच ह्या लोकशाहीचं अधिक बळकट होणार आहे. या मतदानात आपले मार्गदर्शक ठरलेले ज्येष्ठ मतदारही नेहमी अग्रेसर असतात. त्यांचा हाच आदर्श आपण घेऊया आणि त्यांच्या बरोबरीने आपण सर्वजण मतदान करूया.
मतदान होऊच घातलेलं आहे. तर समस्त रत्नागिरीकर मंडळींना आमची विनंती आहे की सात मे रोजी आपला मतदानाचा हक्क नक्की बजावा.
या दिवशी वेळात वेळ काढून मतदान करा. लक्षात ठेवा, आधी मतदान मग बाकी सर्व काम.
लोकशाहीचा बाळगू अभिमान. चला सर्वजण करू मतदान. दिनांक सात मे रोजी.
सागर डिजिटलवर बातमीपत्र सुरूच राहील, मात्र अल्पशा विश्रांतीनंतर.
थांबा थांबा थांबा, निघालात कुठे? लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि निघालात कुठे? मतदानाच्या दिवशी सुट्टी असल्यामुळे पर्यटन न करता मतदानाचा हक्क बजवा. ही संधी पाच वर्षातून एकदाच मिळते, तिचे सोने करा आणि योग्य उमेदवाराला निवडा.
सागर डिजिटलच्या बातमीपत्रात आपले पुन्हा स्वागत. रायगडमध्ये प्रचार तोफा धडाडू लागल्या असून इंडिया आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांच्या आरोपांना भाजप नेते प्रवीण दरेकर यांनी सणसणीत उत्तर दिले आहे. महाडमध्ये आयोजित भाजप कार्यकर्ता मेळाव्यात अनंत गीते यांच्या आरोपांचा आमदार प्रवीण दरेकर आणि मंत्री आदिती तटकरे यांनी चांगलाच समाचार घेतला. महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांनी रायगडमध्ये प्रचाराची राळ उठवली आहे. तटकरे यांच्या प्रचारार्थ आयोजित मेळाव्यात दरेकर यांनी अनंत गीते यांच्यासह काँग्रेसवर जोरदार टीका केली. मंत्री आदिती तटकरे यांनीही अनंत गीते यांचा समाचार घेतला.
आपण का हात वर करतोय, आपण का मोठे परत आवडतोय हे त्यांना काही माहीत नसतं. पण शेवटी आलेलं आहे, आपल्याला मतं मागायची आहेत, आपल्याला एकही विकास काम सांगण्यासारखं नाहीये.
गेल्या चोवीस तासात रायगड जिल्ह्यात तीन वेगवेगळ्या अपघातात सात जणांचा मृत्यू झाला तर पाच जण जखमी झाले. यात माणगावात शिवशाही व रिक्षामध्ये झालेल्या भीषण अपघातात तीन जणांचा मृत्यू झाला. महामार्गावर माणगाव शहराजवळील मानस हॉटेल समोर अपघात झाला. यात रिक्षातील तिघांचा जीव गेला. दुसऱ्या एका घटनेत महामार्गावरच आज सकाळी सहाच्या दरम्यान मुंबई लेनवर टेम्पोचा गंभीर अपघात होऊन चालकाचा जागीच मृत्यू झाला. गुजरात येथून आलेल्या टेम्पो चालक विनोद यादव याचे टेम्पोवरील नियंत्रण सुटल्याने टेम्पो पुढे जाणाऱ्या वाहनावर धडकल्याने गंभीर अपघात झाला. यात विनोद यादव हा चालक टेम्पोच्या कॅबिनमध्ये अडकल्याने गंभीर दुखापतीमुळे त्याचा जागीच मृत्यू झाला. तिसऱ्या एक घटनेत उरण रेल्वे स्थानकावर झालेल्या दुर्घटनेत दोघांचा मृत्यू झाला. निरोप घेण्यापूर्वी एका विशेष बातमीसंदर्भात सूचना. जागतिक आरोग्य दिनी चिपळूणात राज्यस्तरीय एंडोस्कोपी सायनस शस्त्रक्रिया कार्यशाळा झाली. यानिमित्त आमचे प्रतिनिधी योगेश बांडागळे यांनी doctor Milind Navlakhe, doctor Yashwant Deshmukh, doctor Parag Karnad यांच्याशी साधलेला संवाद रात्री नऊच्या विशेष बातमीपत्रात अवश्य पहा. या होत्या सागर डिजिटलच्या आजच्या बातम्या. या संदर्भात आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचे आम्ही नक्कीच स्वागत करू. पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत धन्यवाद.
सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.